आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील भूषणगड किल्ला व तेथील जागृत देवस्थान हरणाई देवी याबद्दल घेतलेला आढावा. भूषण या घोड्याच्या नावावरून गडाला भूषणगड असे नाव देण्यात आले आहे. 1248 मध्ये देवगिरीच्या सिंघन या राजाने हा किल्ला बांधला. त्यानंतर 1794 मध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांनी मोघलांकडून आपल्या ताब्यात घेतला, त्याची डागडुजी केली. त्यानंतर मराठेशाहीच्या अस्तापर्यंत हा किल्ला स्वराज्याचे भूषण म्हणून अस्तित्वात आहे. खटाव तालुक्यातील या गडावरील बुरुजांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून त्याची डागडुजी करणे अपेक्षित आहे. हा किल्ला मातीचा गड या प्रकारात मोडतो. गडाच्या पायथ्याला फटाका वाजविला तरी त्याचा आवाज घुमत राहतो. सुमारे 700 फूट उंची आणि 1600 मीटर लांबी व 1000 मीटर रुंदी असलेला हा गड आहे. गडाला 600 मीटरची तटबंदी आहे. दगड चुन्यात केलेले बांधकाम आजही मजबूत आहे. गडाला 550 दगडी पायऱ्या असून भूषणगडाला 11 बुरुज आहेत. त्यापैकी 4 बुरुजांची पडझड झालेली आहे. गडाच्या मध्यावरच हरणाई देवीचे मंदिर आहे. या किल्ल्यावर नवसाला पावणारी हरणाई देवी या परिसरात प्रसिद्ध आहे. हरणाई देवीचे उत्तराभिमुख मंदिर असून संपूर्ण पाषाणाची असलेली पश्चिममुखी देवीची मूर्ती आहे. ही देवी अतिशय जागृत आणि नवसाला पावणारी आहे. देवीची मोठी यात्रा भरते. त्या काळी देवीची पालखी पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या भुयारातून जायची. हा मार्ग पुढे कोल्हापूर, पन्हाळा, महालक्ष्मी या ठिकाणी निघत होता. दुसरा मार्ग सातारच्या अजिंक्यतारा किल्ल्यावर निघत होता. असा वैभवशाली इतिहास आहे. गडावर अनेक प्राचीन वास्तू आहेत. भूषणगड हा सातारा जिल्ह्यातील पूर्वेकडील शेवटचा गड आहे. हा किल्ला खटाव तालुक्यातील औंधच्या यमाई देवीपासून 15 किलोमीटर अंतरावर असून शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. या किल्ल्याच्या तटबंदी खालून एक भुयार गेले आहे. पश्चिम बाजूस भुयाराच्या तोंडावरच एक देवी आहे. भुयाराची आई अशी देवीची ओळख आहे. गडावर बांधीव विहीर आहे. जमिनीपासून 400 फुटांवर असलेल्या या विहिरीला आजही पाणी आहे. बुरुजांचे वैभव मोडकळीस. मोरेमळा येथे तळ ठोकून अफजल खानाने तेथून भूषणगडावर स्वारी केली. यामध्ये तोफेचा गोळा एका बुरुजास लागल्याने तो ढासळला. तो बुरुज आजही अस्तित्वात आहे. इतर 3 बुरुजांचीही पडझड झाली आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन गडाची डागडुजी करून हा ऐतिहासिक ठेवा जतन केला पाहिजे अशी भावना स्थानिकांकडून व्यक्त होत आहे. पर्यटन स्थळ पण सुविधांचा अभाव. भूषणगडास पर्यटन स्थळ म्हणून क दर्जा मिळाला आहे. मात्र आजही गडावर पर्यटकांच्या दृष्टीने आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत. अर्धवट रस्त्यामुळे पायऱ्या चढूनच गडावर जावे लागते. तसेच ढासळलेल्या बुरुजाची दुरुस्ती करावी अशा काही प्रमुख मागण्या ग्रामस्थांसह येथे भेट देणाऱ्या पर्यटकांकडून व्यक्त होत आहेत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.